श्री जे जे स्वामे स्वामे हो, स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुम्हा सर्वांच्या इच्छा मनोकामना ह्या पूर्ण हो हीच स्वामीचांनी प्रार्थना आणि पितृपक्ष संपत आला की लगेचच सर्वांना वेद लागतं ते म्हणजे नवरात्रीचं तर हा भारतामध्ये सगळीकडे मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो तर अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून नवरात्र उत्सवाला प्रारंभ होतो नवरात्रीच्या नऊ नौ दिवसात न देवींच्या नऊ रूपांची पूजा केली जाते देवीच्या नऊ रूपाची पूजा करण्याचा हा दिवस वर्षातून चार वेळा साजरा केला जातो गुप्त नवरात्र दोनदा साजरी केली जाते आणि अश्विन महिन्यातील नवरात्रीला शारदीय नवरात्र म्हणतात यावर्षी दोन ऑक्टोंबरला सर्व पितृ अमावस्या आहेत तर तीन ऑक्टोंबरपासून नवरात्र सुरू होत आहे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलस्थापनेचा शुभ मुहूर्त हा तीन ऑक्टोंबरला सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटापासून ते सात वाजून बावीस मिनिटापर्यंत असेल घटस्थापनेसाठी अभिजित मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून शेहेचाळीस मिनिटाने ते दुपारी बारा वाजून तीन मिनिटापर्यंत असेल आता या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला घरामध्ये घट बसून घट बसवले जातात घटस्थापना केली जाते आता काही ठिकाणी घटस्थापना करत नाहीत पण तरी पण या नवरात्रीच्या काळामध्ये आपल्याला देवघरामध्ये एक अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा सदैव राहील तर हा दिवा कसा प्रज्वलित करायचा दिव्याची वात कोणत्या दिशेला असावी त्यामध्ये तेल कोणते टाकावे तसेच याचे काही नियम नियम आहेत का याबद्दलची सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत तत्पूर्वी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नम लिहायला विसरू नका हा प्रकाश दिवा हा प्रकाश पसरवतो आणि प्रकाश हा ज्ञान पसरवतो देवाकडून आपल्याला संपूर्ण ज्ञान मिळावं म्हणून आपण देवाजवळ दिवे लावतो कोणती पूजा असो किंवा कोणतेही समारंभाचे लोकार्पण असो सर्व शुभ कार्याची सुरुवात ही दीप प्रज्वलन करण्याची प्रथा आहे ज्याप्रमाणे दिव्याची वात नेहमी उंचावते त्याचप्रमाणे माणूस देखील उंचावत राहू हेच दीप प्रज्वलनाचे मुख्य अर्थ आहे म्हणूनच सर्वांचे कल्याण हो अशी इच्छा बाळगणाऱ्या माणसाने दिवा लावताना दीपमंत्र आवर्जून म्हणावा हिंदू धर्मात कोणतेही शुभ काम करताना दिवा लावतात सकाळ आणि संध्याकाळ पूजा करताना देखील दिवा लावतात वास्तुशास्त्रात दिवा ठेवण्याच्या आणि त्याला लावण्यासंबंधी काही नियम सांगितले आहेत दिव्याची वाट कोणत्या दिशेने असावी या संदर्भात वास्तुशास्त्रात पुरेशी माहिती आपल्याला मिळते वास्तुशास्त्रात हे देखील सांगितले आहे की दिव्याची वाट कोणत्या दिशेला ठेवल्यावर त्याचा काय परिणाम होतो नवरात्रात अखंड दिवा का तेवट ठेवायचा आहे तर हिंदू धर्मात नवरात्रीला खूप महत्त्व आहे आपण वर्षातून दोन वेळा देवीची उपासना करतो नवरात्रीत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी भाविक लोक घटस्थापना अखंड दिवा जागरण इत्यादी करतात नवरात्रीच्या नऊ दिवसात आपण घट घरात घटस्थापना आणि अखंड दिवा लावतो या अखंड दिव्याला न विजू देतात तेवत ठेवण्याचा नियम आहे हा अखंड दिवा लावल्यावर आपण याला एकटे सोडू शकत नाही आणि त्याला विजू द्यायचा नाही नवरात्रीमध्ये नऊ दिवसापर्यंत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित फळ मिळून मिळावे म्हणून यासाठी गाईच्या साजूक तुपाने अखंड दिवा लावतात जर घरात गाईचं तूप साजूक तूप नसल्यास इतर कोणत्याही तुपाने आपण देवीपुढे अखंड दिवा लावू शकतो नवरात्रीतील नऊ दिवस न, दिवा तेवत ठेवणे याला आखंड दिवा दिवा तेवर आखंड दिवा अखंड दिवा म्हणतात असे मानले जाते की नवरात्रीत दिवा तेवत ठेवल्याने घरात सौख्य आणि शांतता बनून राहते आणि सर्व कार्य पूर्ण सिद्धीत जातात म्हणून नवरात्रीच्या पहिल्या दिवशी संकल्प घेऊन अखंड दिवा लावा आणि त्याचे नियम रक्षण करावे नवरात्रीत अखंड दिवा लावण्याचे काही नियम आहेत ज्यांना आपण पाळणं पाहिजे पाळलं पाहिजे जेणेकरून आपल्याला इच्छित फळ मिळू शकते सहसा लोक पितळाचा दिवा अखंड दिवा म्हणून ठेवतात जर आपल्याकडे पितळाचा दिवा नाही तर आपण मातीच्या दिव्यात देखील लावू शकता मातीचा दिवा अखंड दिवा म्हणून ठेवण्यापूर्वी दिव्याला संपूर्ण एक दिवस पाण्यात भिजवून ठेवावे आणि त्याला पाण्यातून काढून स्वच्छ कापडाने पुसून वाळवून घ्यावे शास्त्रानुसार नवरात्रीत अखंड दिवा लावण्यापूर्वी आपण मनात काही संकल्प घेतो आणि देवी आईला विनवणी करतो की आमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे अखंड दिवा कधीही जमिनीवर ठेवू नये दिवा नेहमीच चौरंग किंवा पाटावर ठेवावा नंतर लावावं दुर्गादेवीसमोर जर आपण जमिनीवर दिवा ठेवला असला तर त्याला खाली आधी अष्टदल कमळ ठेवा हे अष्टदल कमळ आपण गुलाल किंवा रंगीत तांदळाने देखील काढू शकतो आपल्याला जर अष्टदल कमळ काढणे शक्य नसेल तर आपण स्वस्तिक हे दिव्याखाली काढू शकता किंवा अगदी तुम्ही तांदळाची रास जरी दिव्याखाली ठेवली तरी पण चालेल त्या तांदळावरती देखील दिवा आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि अखंड दिव्याची वाद देखील खूप महत्त्वाची आहे दिव्याची वात देखील खूप महत्वाची आहे ही वाद रक्षासूत्र म्हणजेच कलाव्यापासून अं बनवलेली अस बनवलेली असते अं सव्वा हाताच्या मापाचा हा रक्षासूत्र असतो पूजेत वापरला जाणारा आ, कच्चा कापूस घेऊन वात वळतात आणि ती वात दिव्याच्या मध्यभागी ठेवतात अखंड दिवा लावण्यासाठी साजूक तुपाचा वापर करावा जर आपल्याकडे दिवा लावण्यासाठी तूप नसेल तर तिळाच्या तेलाचा देखील दिवा लावू शकतो मोहरीचं तेल शुद्ध शुद्ध असल्यास ते देखील आपण वापरू शकता अखंड दिवा देवी आईच्या उजव्या बाजूस ठेवावा पण जर दिवा तेलाचा असल्यास त्याला डाव्या बाजूला ठेवावं दिव्याला वार लागू नये म्हणून वारं लागू नये म्हणून त्याच्यावर काचायचं झाकण ठेवावं संकल्प करून झाल्यावर कधीही दिव्याला फुंकर मारू नये विजू नये दिवा स्वतः शांत होऊ द्यायचा आहे ईशान्य उत्तर पूर्व दिशा याला देवी देवतांचं स्थान म्हणतात आपल्याला ईशान्य कोपऱ्यामध्येच दिवाळ हा ठेवायचा आहे लक्षात ठेवा की पूजेच्या वेळी दिव्याचा तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावा अखंड दिवा तेवण्यापूर्वी हात जोडून श्री गणेश आणि देवी दुर्गा आणि भगवान शंकराची पूजा करावी दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या मनात इच्छेबद्दल विचार करा आणि देवी आईला विनवणी करा की पूजेच्या सांगतासह माझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हावं अखंड दिवा लावताना आपण एक मंत्र देखील म्हणायचा आहे तर आपण म्हणायचं आहे की ओम जयंती मंगलकाली भद्रकाली कृपालिनी दुर्गाक्षमा शिवाधात्री स्वाहा स्वदा नमो किंवा जर तुम्हाला हा मंत्र म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीप ज्योती नमस्तुते हा देखील मंत्र म्हणू शकता या नवरात्रीत अखंड दिवा लावण्याचे देखील काही नियम आहेत तर नवरात्रात अखंड दिव्याची वाद पूर्व दिशेला ठेवल्यानं आयुष्य वाढतं दिव्याची वाद पश्चिम दिशेला ठेवल्याने दुःख वाढतात दिव्याची वात उत्तर दिशेला ठेवल्याने धन लाभ होतो आणि दिव्याची वात दक्षिण दिशेला ठेवल्याने तोटा होतो कोणत्याही दिव्याजवळ आपण मंत्र जप केला तर आपला मंत्र जप त्वरित आपल्याला यश मिळवून देतो असे म्हणतात अखंड दिव्याची उष्णता दिव्यापासून सुमारे चार बोट जाणवली पाहिजे असा दिवा भाग्याचे सूचक असतात दिव्याची वात सोनेरी असावी ज्यामुळे आपल्या जीवनात धनधान्य आफाट मिळतात आणि व्यवसायात प्रगती होते दिव्यात पुन्हा पुन्हा वाद बदलून वाद बदलूने दिव्याने दिवा लावून अशुभ मानले जाते असे केल्याने आजारात वाढ होते आणि मंगळ कार्यात देखील अडथळा होतो नवरात्रीमध्ये मातीचा अखंड दिवा लावल्याने आर्थिक भरभराटी येते आणि आपली सर्वत्र दिशांमध्ये कीर्ती वाढते नवरात्रात दिवा लावल्यानं घरात आणि कुटुंबात सौख्य शांती आणि पितृशांती देखील मिळते नवरात्रात तुपाचा आणि मोहरीच्या तेलाचा अखंड दिवा लावल्याने सर्व शुभ कार्य देखील सिद्ध होतात जर आपल्याला काही वास्तुदोष असल्यास त्याला दूर करण्यासाठी वास्तुदोष ठिकाणी तिळाच्या तेलाचा दिवा लावावा नवरात्रीत विद्यार्थ्यांना यश प्राप्तीसाठी तुपाचा दिवा लावावा शनीच्या दुष्प्रभावापासून सुटका मिळवण्यासाठी नवरात्रीत तिळाच्या तेलाचा अखंड दिवा लावावा हा अखंड दिवा शुभ मानला जातो आता हा जो काही दिवा आहे तो आपण घटाजवळ प्रज्वलित करायचा आहे घरामध्ये जर घट स्थापना होणार नसेल तरी पण तुम्ही तुमच्या घ देवघरामध्ये दे असा दिवा प्रज्वलित करू शकता आपण जे काही देवाचे स्थान आहे तिथेच लाल कपडा टाकून त्यावरती आपण दल काढायचा आहे आणि स्वस्तिक किंवा तांदळाची रास ठेवायची आहे त्यावरती हा दीकुंक अर्पण करायचे आणि त्यानंतर तुम्ही अशा प्रकारे तिथे दिवा प्रज्वलित करू शकता आता जर दिवा विजला तर काहीही घाबरायचं कारण नाही आपण हा दिवा जाणून बुजून विजला नसतो तर वाऱ्याच्या असा दिवा विजतो तर आपण जेव्हा दिवा विजेल तेव्हा आपल्याला माता लक्ष्मीकडे आपण माफी मागायची आहे आणि नंतर परत पुन्हा दिवा प्रज्वलित करायचा आहे पण शक्यतो तर दिवा विजणार नाही याची काळजी घ्यावी वरती तुम्ही कास ठेवून किंवा दुसऱ्या कोणत्याही वस्तू किंवा ज्यामुळे दिवा विजणार नाही आता जे दगडाचे दिवे असतात तर त्या दिव्यावरती वीट देखील ठेवली जाते किंवा ज्यामुळे विटामुळे वाराला ला दिव्याला लागणार नाही अशा प्रकारे तुम्ही देखील अनेक गोष्टींचा अवलंब हा करू शकता प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा शेअर करा आणि कमेंटमध्ये ओम ओम महालक्ष्मी देव्य नमा असं कमेंटमध्ये लिहा आणि चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेलायकॉनचं बटन दाबा श्री